कथेचे नाव आहे माजघर. लेखिका रश्मी सदावर्ते. भाग पहिला. कधी कोणत्या वळणावर येऊन आयुष्य कलाटणी घेईल याचा अंदाज आजवर कोणालाही घेता आला नाही. आणि असेच जेव्हा सगळे म्हणत असतात तेव्हा का न जाणे मला अगदीच नकळत एकाएकी हरवून जायला होते नेहमीच. मी या सगळ्यांपेक्षा वेगळी आहे का? आहे तर का आणि कशासाठी? असे अनेक प्रश्न भेडसावत राहतात. मग कधी सकाळची संध्याकाळ होते हे देखील कळत नाही. कारण काय ते माझं मलाही नेमकं माहीत नाही. हो, पण एवढं नक्की की असंच कधीही अचानक लक्कन वीज चमकावी तशा काही घटना डोळ्यांसमोरून अस्पष्टपणे भिरभिरून जातात आणि काही दिवसांनी तसंच काहीसं घडत जातं. तेच चित्र, तेच दृश्य सत्यात उतरून डोळ्यांसमोर नाचत राहतं. पण हे आजवर कोणालाही सांगायची माझी कधी हिंमतच झाली नाही. कारण यावर विश्वास ठेवणे कोणालाही जमणार नाही याची खात्री मलाही आहे. पण हे खरं आहे. अगदी राहुल आणि माझं लग्नही असंच डोळ्यांदेखत होत होतं. आणि खरे नवल तर हे होते की जेव्हा आयुष्यात राहुलचं काय कोणताच मुलगा नव्हता, पण जे तेव्हा दिसले होते आजही तेच घडते. राहुलचे आणि माझे लग्न झालंय. सगळं काही सुरळीत चाललंय. लग्नासाठी म्हणून घेतलेल्या त्याच्या सुट्ट्याही संपत आल्याने आता दोन दिवसात बिराडही करतोय. पण का को जाण कोण जाणे मला बिराड नको वाटते. हे जरा विचित्रच आहे. स्वतःचा स्वतंत्र संसार कोणाला नको असेल? पण कळत नाहीये, मन लागत नाहीये, पाय घरातून निघत नाहीये. फक्त आणि फक्त अस्वस्थता आहे. बिराडाचं नाव काढल्यापासून माझा जीव राहुलमध्येही रमत नाहीये. सारखी भीती आणि धडधड जाणवत राहते. आणि नेहमीप्रमाणे यावेळेस कोणते भास, कोणते चित्रही समोर दिसत नाहीये. मग अंदाज तरी कसा बांधावा एखाद्याने? खरं तर हेच काय ते आयुष्याचे कोडे आहे. भविष्य कोणालाही बदलता येत नाही म्हणतात ते खरेच म्हणावे लागेल. आजवर घटना दिसल्या तरी मी त्या बदलू शकलेले नाही. हाच काय ईश्वराचा न्याय म्हणावा लागेल. मग जर बदलता येणारच नसेल तर आता हिमतीने सामोरे जायला हवे असे म्हणत मी बिराडासाठी तयार झाले. बघूया काय वाढलं जाणार आहे ताटात ते. घरातून निघता निघता संध्याकाळ झाली होती. सगळे पडलेले चेहरे पाहून आमचाही पाय निघत नव्हता. शेवटी एकदाचे निघालो. सामान पुढे एका टेम्पोत पाठवले होते आणि मागून मी आणि राहुल आमच्या कारमध्ये होतो. आमची अशी अरेंज मॅरेजच, पण तरी लग्नाआधीच्या दोन तीन भेटीत एकमेकांवर फार जीव जडला होता आणि असा फक्त दोघांचा प्रवास पहिल्यांदाच करायचा योग आला होता. रात्रीचा प्रवास आणि तोही जोडीदारासोबत म्हटलं की दुधात साखर.
राहुलने रेडिओ लावला. मस्त जुने रोमॅन्टिक सॉंग्स चालू होते. इतका सुंदर प्रवास, त्यात राहुलने एक क्षण माझ्या डोळ्यात पाहिलं, माझा हात हातात घेतला आणि मला I love you म्हणाला. मी त्याला प्रत्युत्तर देत I love you म्हणतच होते की डोळ्यांसमोर अगदीच भयानक काळं काहीतरी सरपटल्यासारखं झालं. ते काहीतरी काळं प्रचंड वेगात माझ्याजवळ येत होतं. मग एक घर जळताना दिसायला लागलं. त्या घरात मला मी जळताना दिसल्यासारखं झालं. अचानक होणाऱ्या या भासाने मी डचकले आणि जोरात किंचाळले, राहुल म्हणून. माझ्या अचानकच्या अशा किंचाळण्याने राहुल घाबरला. त्याची गाडी वायबल झाली. त्याचा कंट्रोल सुटला आणि गाडीने एका झाडाला जाऊन धडक दिली. हे सगळं माझ्यामुळे झालं होतं आणि मी का ओरडले माझ्याकडे या प्रश्नाचंही उत्तर नव्हतं. राहुल चिडला होता, पण तो जास्त काही बोलला नाही. आम्ही सीट बेल्ट लावले होते म्हणून जास्त काही दोघांनाही लागलं नव्हतं. जरा वेळ थांबून पुन्हा प्रवास सुरू केला व रात्री दोनच्या सुमारास आम्ही एका जुन्या घरी नव्याने संसार सुरू करायला हजर झालो होतो. इतक्या रात्री अनोळखी ठिकाणी आम्ही उतरलो होतो. आम्ही जाऊपर्यंत आमचे सामान तेथे पोहोचले होते. मग दरवाजा वगैरे उघडून आम्ही सगळे सामान आतमध्ये पटापट ठेवले. रात्रीचाच पसारा आत नेता नेता तीन वाजून गेले होते. खूप दिवसांपासून घर बंद असावे बहुधा, कारण घरात खूप कुबट वास दाबून भरला होता. मी पटापट खिडक्या उघडल्या आणि फॅन लावले. हळूहळू कुबट वासाची तीव्रता कमी होत होती. मग राहुलच्या म्हणण्याप्रमाणे मी पुन्हा दरवाजा लावून घेतला आणि राहुल शेजारी येऊन बसले. इतक्या लांब गाडी चालवत आल्यामुळे राहुल खूप थकला होता. त्यामुळे तो लगेच पडल्या पडल्या झोपी गेला. पण मला काही केल्या झोपच येईना. घरात फक्त हॉलमध्येच लाईट आणि फॅन होता, पण बाकी दोन्ही खोल्यात काळा कुट्ट अंधार होता. धड डोळे मिटून गप्प पडताही येईना आणि डोळे उघडे ठेवून अंधारही बघता येईना. खूप वाटत होतं की राहुलला उठवावे, पण ते योग्य ठरले नसते. त्यामुळे तशीच कूस बदलत रात्र काढावी लागणार होती. कारमध्ये अचानक डोळ्यांसमोर येणारे चित्र मला अधिकाधिक सतावत होते. तितक्यात अचानकच कोणीतरी दरवाजा वाजवला. मला आधी वाटले की माझा भास असावा, पण दरवाजा आता जोरजोरात वाजू लागला होता. इथे कोणीही आम्हाला ओळखत नाही. आम्ही आलेलो कोणाला अजून माहीतही नाही. मग अचानक इतक्या रात्री कोण असू शकते? मी राहुलला उठवले. राहुल खडबडून जागा झाला. त्यालाही दरवाजा वाजवण्याचे जरा नवल वाटले, पण मला थांब म्हणत तो उठला आणि दरवाजा उघडायला म्हणून पुढे गेला. मीही उठून त्याच्या मागे गेले. त्याने दरवाजा उघडला तर समोर एक बाई उभी होती. जाडजूड होती. काळ्यापेक्षा जास्त केस पांढरे असलेली, मळकट साडी आणि पांढरं कपाळ. तिला पाहून राहुल जरा खेकसूनच म्हणाला, कोण आपण? एवढ्या रात्री दार वाजवायचे कारण?
तशी ती बाई म्हणाली, मी इथली कामवाली आहे. तुमचं सामान उतरवताना पाहिलं आणि काही काम आहे का म्हणून चौकशी करण्यासाठी आले. मग मी तिला विचारले, ही वेळ आहे का काम मागायला यायची? रात्रीचे सव्वा तीन होत आलेत. यावर ती म्हणाली, बाईसाहेब माझी हीच वेळ आहे, मग काय करणार नाही का? राहुल त्या बाईला इथून निघा म्हणून सांगू लागला आणि लगेच सगळे लाईट गेली. ती बाई हसू लागली आणि इतक्या काळाकुट्ट अंधारात तिचे डोळे सोडून दुसरे काहीही दिसत नव्हते. मी राहुलला गच्च मिठी मारली. त्याच्या पुढच्या क्षणात लाईट आली आणि ती बाई तिथून निघून गेलेली दिसली. राहुलने लगेच दार लावून घेतले. मला जवळ घेऊन राहुल धीर देत होता. त्याची माझ्यासाठीची काळजी पाहून मीही मन जरा घट्ट केले. मग कधी झोप लागली ते माझे मलाही कळले नाही. दुसऱ्या दिवशी राहुलने सुट्टी घेतली होती. आम्ही दोघांनी मिळून सगळं सामान व्यवस्थित लावलं होतं. घर आवरेपर्यंत पार दुपार झाली होती आणि खूप भूकही लागली होती. म्हणून राहुल काहीतरी खायला आणायला बाहेर गेला होता. तोवर मी फ्रेश व्हायचे म्हणून बाथरूममध्ये गेले. मी बाथरूममध्ये जाताच बाहेरचा दरवाजा उघडल्याचा आवाज आला. पण दरवाजा लॉक करूनच मी बाथरूममध्ये आले होते. मग दरवाजा उघडला कुणी? कदाचित राहुल आला असेल, त्याच्याकडे की असेल. पण राहुल इतक्या लवकर? चला म्हणजे बरं झालं, एखादं तरी दुकान जवळ आहे ते, असं म्हणत मीही बाहेर आले. पण राहुल हॉलमध्ये, बेडरूममध्येही कुठेच दिसला नाही. म्हणून मी राहुलला आवाज दिला. तितक्यात किचनच्या दिशेने मला पाय खरकत खरकत चालण्याचा आवाज आला. म्हणून मी किचनकडे गेले, राहुल काय करतोय ते पाहायला. पण राहुल राहुल तर नव्हताच किचनमध्ये. आणि तरीही तशा खरकत खरकत पायांचा आवाज मात्र येत होता. जसं कोणीतरी फिरतंय किचनमध्ये पाय खरकत खरकत. मी घाबरून पळत दाराकडे आले तर दार अजूनही लॉक होतं. मी दार उघडायचा प्रयत्न करत होते, पण दारही उघडत नव्हतं. मी राहुलला फोन करण्यासाठी म्हणून फोन हातात घेतला, पण फोनवर एखादा व्हायरस जावा तसा फोन सारखा ब्लिंक करत होता आणि काही केल्या फोन ओपनही होत नव्हता. आणि अचानक फोनवर मला एक व्हिडिओ दिसू लागला. काल रात्री दारात असलेली तीच बाई. हो, तिचाच तो व्हिडिओ होता. ते तेच सगळं बोलत होती. तोच आवाज, तिचा तोच आवाज घोगरा होत होता आणि तिचं रूप भयानक होतं. तिचं सगळं शरीर जणू जळालेलं होतं. ती बाईसाहेब बाईसाहेब म्हणून हाका मारत होती. भयानक होतं हे सगळं. मी फोन स्विच ऑफ करायचा प्रयत्न करत होते, पण फोनवर काहीच असर होत नव्हता. हळूहळू तो आवाज तीव्र होऊ लागला आणि मी जोरात फोन फेकून दिला.
पण इतक्या लांबवर फेकलेला फोन इतक्या लांबवर फेकलेला फोनही पुन्हा त्याच वेगाने माझ्याजवळ येऊन पडला. तो व्हिडिओ बंद होत नव्हता. मी त्या मोबाईलला पायाखाली तुडवलं. त्यावर ओढणी टाकून झाकत होते. तसा तो आवाज अधिकच घुमू लागला होता. माझ्या कानाजवळ काही उसासे स्पष्ट जाणवत होते. मी कानांवर हात ठेवून ते स्वर थांबवू पाहत होते. मी पूर्ण घामाघूम झाले होते. आता तर तो पावलं खरकायचा आवाज अगदी माझ्या अगदी जवळ येत असल्यासारखा मला जाणवत होता. मी जीवाच्या आकांताने राहुल म्हणून ओरडले आणि त्या क्षणी राहुल दरवाजा उघडून आत आला. मी राहुलला पाहिलं आणि त्याच क्षणी चक्कर येऊन जमिनीवर कोसळले होते. माझ्या चक्कर येऊन पडल्याच्या किमान अर्ध्या तासाने मला जाग आली होती. फणफण तापले होते मी. राहुल खूप काळजीत दिसत होता. घरात पुन्हा मला एकटीला सोडून डॉक्टर बोलवायला जाणं त्याला नको वाटत होतं आणि मीही दवाखान्यात जाण्याच्या परिस्थितीत नव्हते. राहुलने मिठाच्या पट्ट्यांनी माझा ताप उतरवला होता आणि आता राहुल मला एकाएकी चक्कर आणि ताप येण्याचे कारण विचारत होता. पण मला अजूनही काही सुधरतच नव्हतं. जरा वेळाने माझी ग्लानी उतरत आली आणि मी राहुलचा हात घट्ट पकडत त्याला झालेलं सगळं जसंच्या तसं सांगितलं. राहुलचा विश्वास बसणारच नव्हता. तरी त्याने माझ्या समाधानासाठी म्हणून माझा मोबाईल चेक केला, पण मोबाईलमध्ये असा कोणताच व्हिडिओ नव्हता. राहुलने माझी समजूत काढली. काल रात्री आलेली बाई मनातून गेलीच नसल्याने मला असा भास झाला असे त्याला वाटत होते. मी जीव तोडून पुन्हा पुन्हा तेच तेच सांगत होते. तरीही त्याने त्याचे वैज्ञानिक दृष्टिकोन एक मिनिटही बाजूला ठेवले नाहीत. पण मला अजूनही घरात ते तिसरं अस्तित्व जाणवत होतं. अचानक वाटायचं की कोणीतरी मागे आहे, कोणीतरी माझ्याकडे बघते आहे. जरा वेळ राहुल आजूबाजूला झाला की मी नजर उचलून ही कुठे पाहत नव्हते. फार कठीण परिस्थिती झाली होती. त्यात आता उद्यापासून राहुल जॉबला जाणार, मी घरी एकटी राहणार दिवसभर. हे फार जड जाणार होतं मला. रात्र झाली तसं मला अगदी भरून येत होतं. तितक्यात राहुलने काय झालं म्हणून विचारलं आणि माझा बांध फुटला. राहुल, तू उद्या सकाळी नऊ वाजताच घराबाहेर पडणार आणि थेट संध्याकाळी घरी येणार. मला खूप भीती वाटते रे. आपण नको ना इथे राहायला, प्लीज. यावर राहुल माझी समजूत काढत म्हणाला की रेवा, अगं तू नवीन आहेस इथे, तुला कधी एकटं राहायची सवय नाही आहे म्हणून असं वाटतंय तुला. तुझ्या मनाचे खेळ आहेत हे. यावर मीही माझी समजूत काढली आणि मी झोपी गेले. तशी झोप तर येणारच नव्हती, पण राहुलचा आधार वाटत होता. थोडा फार वेळ गेल्यानंतर किचनमध्ये खुडबुड होत असल्याचा आवाज येऊ लागला. माझा भास असावा म्हणून मी दुर्लक्ष केलं आणि डोळे गच्च झाकून पडले. तितक्यात पुन्हा आवाजाचा स्वर वाढला आणि नळ चालू असल्याचा आवाज येऊ लागला. मी घाबरून राहुलला उठवलं, पण राहुल उठल्यानंतर आवाज येणेच बंद झाले. मग राहुल तसाच पुन्हा झोपी गेला. त्याच्या झोपल्यानंतर पुन्हा तेच आवाज येऊ लागले. म्हणून मग यावेळी मीच हिंमत करून बघून यायचे ठरवले आणि लाईट्स लावले. किचनमध्ये आले तेव्हा किचनमध्ये लाईट्स ऑन ऑफ होत होते. पाण्याचा आवाज बेसिनजवळून येत होता. नळ चालूच राहिला होता, म्हणून मी पटकन जाऊन नळ बंद करायला लागले. तितक्यात लाईट्स ऑफ झाले आणि एका मिनिटात माझ्या अगदी जवळ मला खेटून उभी असलेली ती बाई डोळे चमकवून गेली. ती दिसली आणि मी किंचाळले. तर ती म्हणाली, बाईसाहेब श्श्श. माझ्या किंचाळण्याने राहुल उठला आणि धावत किचनमध्ये आला. मी राहुलला पाहताच राहुलकडे पळत गेले. ती बाई यावेळेस अजूनही तिथेच होती. तिच्या दिशेने बोट दाखवून मी राहुलला रडत रडत सांगत होते की राहुल बघ बघ, ती बाई, ती कामवाली तिथे तिथे उभी आहे, ती बघ, ती बघ ना. राहुलने माझा हात झटकला आणि आणि तो खूप चिडलेल्या स्वरात बोलला की तिथे कोणीही नाही आहे. रेवा, रेवा प्लीज बंद कर तुझे हे इमॅजिनेशन्स. तुझ्यासारख्या उच्च शिक्षित मुलीकडून मला ही अपेक्षा नव्हती. असे बोलून राहुल तिथून निघून गेला. मी राहुलला पाठमोरी पाहत राहिले. तितक्यात मागून पुन्हा आवाज आला, बाईसाहेब मी म्हणाले होते ना श्श्श. मी मागे वळूनही न बघता पळत बेडरूममध्ये जाऊन झोपी गेले. सकाळी मला उठायला जरा उशीरच झाला. उठले तेव्हा शेजारी राहुल नव्हता. मी घाबरून उठले. राहुलला घरात शोधू लागले. बाथरूममधून शॉवरचा आवाज आला आणि माझे मन शांत झालं. मी पटकन किचनमध्ये जाऊन नाश्त्याच्या तयारीला लागले. मी तयारीत असताना अचानक राहुलने मागून मागून येऊन मला विळखा घातला. मी त्याच्याकडे हसून वळाले. I am sorry Reva, काल मी तुझ्यावर चिडायला नको होतं, असं तो म्हणाला. It's okay Rahul, त्यात तुझी चूक नव्हती.
मलाच कळत नाहीये की काय होतंय हे सगळं माझ्यासोबत. जाऊ देत ते सगळं, रात गई बात गई. चल तू नाश्ता करून घे, उशीर होतोय ना तुला. मी राहुलला नाश्ता दिला. तेवढ्यात माझा फोन वाजला म्हणून मी फोन शोधत बेडरूममध्ये गेले. राहुलचा फोन. घरातल्या घरात राहुल मला का फोन करतोय असं म्हणत मी फोन उचलला तर फोनवर राहुलच बोलत होता. सॉरी रेवा, तुला न सांगताच निघून आलो ऑफिसला. तू रात्रभर अस्वस्थ होतीस, पहाटे पहाटे झोपलेलीस म्हणून मग तुला उठवावं नाही वाटलं. तू नाराज तर नाहीस ना? राहुल, काय बोलतोयस तू? मजाक बंद कर. तू तर घरातच आहेस ना? आत्ता तर नाश्ता करत होतास माझ्यासोबत. काय रेवा, अगं वाजलेत किती बघ. तू दिवसा स्वप्न बघतेस का? मला घर सोडून तीन तास झालेत. You seriously need help Reva. मी फोनवर बोलत बोलतच हॉलमध्ये आले. समोर राहुल नाश्ता करत होता. हे काय होतंय? आणि इकडे हे फोनवर राहुल? हे काय होतंय आणि इकडेही फोनवर राहुल? थरथरत्या हातातून माझा फोन खाली पडला आणि राहुलने माझ्याकडे वळून पाहिलं. राहुल. पुढे रेवासोबत काय होतं हे पाहण्यासाठी पुढचा भाग नक्की पहा. जर हा भाग आवडला असेल तर कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा आणि ही कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तसेच आमचा कथालेखन हा चॅनल आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर ओकेवर सेट करा जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन सुंदर कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.